अं, भुज्या बंट्या अ, साई ग्रुप शहापूर, अ, बाळूमामांचा फोटो आहे आणि खाली मथुरचा फोटो आहे बघा. दादा, कसं वाटलं टी शर्ट बघून?
सर्वप्रथम जय बालू मामा, जय मथुर.
बरं बरं बरं. मित्रांनो, आपल्या समेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण आहेत. राहुलभाई नमस्ते.
नमस्कार सर. नाही
काय सांगाल आजच्या अ, जोडीच्या विषयी, कशी पळाली आजची जोडी?
अ, खूप चांगली पळाली. आता मी तर तिकडे खाई मांडायलाच असतो सुटीला, मग त्या सुटीच्या पुढे काय घडतं ना काय होतंय तर इथे आल्यानंतर तुमच्या माध्यमातून बघायला भेटतंय.
हं, हं. व्हिडिओ पाहिला, कसं वाटलं तुम्हाला?
हां, खूप छान वाटला, आनंद वाटला.
आनंद वाटला. जी जोडी दादा, ही जोडी पहिल्यांदाच अ, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळते ना, कसं नियोजन करण्यात आलं होतं?
हो, नियोजन त्यांना मी फोन केला, अरुण भाऊ असतील, दुसरे आपले ते भाऊ असतील, हे चार पाच जण आहेत ते, पण कोणाला पण एकाला मी कॉल केला तर ते माझा शब्द टाळत नाही.
हं.
मग मी कॉल केला का आपण कोणत्या मैदानाला पळायचं, एकवीसला पळायचं का कधी पळायचं, पण एकवीसला आपल्याच चांगल्या अशा नंदीला तो बैल दिला, कारण की जेणेकरून त्यालासुद्धा शुभेच्छा असतील का गेल्या टायमाला तो सुद्धा हिंदकेसरी होता ना, या टायमाला बी हो, अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो प्रत्येक नंदीला, त्यांना सुद्धा देतोय.
हं, हं. बघा मित्रांनो, म्हणजे अ, दादांचं किती मन साफ आहे. दादांनी इच्छा बोलून दाखवली की हिंद केसरी व्हावं बघा सर.
बकासूर.
आणि अ, बाकी अ, मथुरचं कसं काय नियोजन असेल
मथुरचं नियोजन असं आहे, आपला राजा आहे तोच आदत आपला जाकीरबाई शाकीरबाईचा राजा आणि मथुर पळणार आहे पेडगावला.
पेडगावला? बघा मित्रांनो, सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं आहे पेड.
आणि गोटचा सर्जा आणि मथुर पळायचं होतं, पण सर्जाला ते शब्द दिला होता बकासूरला, मग मी पण बोललो ही गाडी पळू द्या, कारण की जास्तीत जास्त चान्सेस आहेत, कारण की हा रॉकेट आहे एक प्रकारचा घोटचा सर्जा, आणि आत्ताच्या डेटला सध्या तरी वेगाचा बादशाह आहे आणि जो स्पीड त्याला आहे आताच्या घडीला मी तरी नाही या दोन वर्षात बघितला, कारण की तो एकदा खालून निघला तर रॉकेटसारखाच निघतो.
हं. बरोबर आहे. वेगाचा बादशाह. बरोबर.
आतापर्यंत मी कोणतेच नंदी असा बघितला नाही, अक्षरशः चिमण्या प्रत्येक बैलाला वाढून पळणारा चिमण्या त्याला सुद्धा तोंड काढून पळत होता.
हं. बरं, म्हणजे सुंदर दोघं पण, ती जोडी पण सुंदर पळाली, चिमण्या आणि सर्जा.
ती जोडी पण भारी पळाली, पण घोटचा सर्जा घोटचा सर्जा आहे आताच्या घडीला.
सर्जा आहे सुट्टीला. आज ती पाहिलंच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कशी सुट्टी झाली ती.
चांगली झाली सुट्टीला. थोडासा मथुर अडकला होता, पाठी होता, पाठीमागे सरकला आणि गाड्या झेंडा पडला.
हां. हं. बरं, आता अजून दादा, आज सकाळी निर्णय घेण्यात आला, पेडगावच्या आयोजन कमिटीने निर्णय घेतला, एक गाडी आणि एकच पावती, तर एकदाच चान्स म्हणजे तो दिला जाणार आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
हां, कारण की तिथे नियोजन प्रत्येक गाडी मालक, प्रत्येक गाडा मालक, भले प्रत्येकाला काही गाडा मालक असे पण असतात का मला किमान त्या मैदानात जाऊन गटपास तरी झालो पाहिजे.
बरोबर.
काही काहींना वाटतं तिथे पळालं तरी पाहिजे, काही काहींना वाटतं गुलाल तरी भेटू द्या, असा तो मैदान आहे. आणि एकदम शिस्तबद्ध आणि रितसर आणि हिंदकेसरी मैदान, आणि त्याच मैदानामध्ये सगळ्यात आधी मथुरने अ, हिंदकेसरी पटकावला होता, अ, त्याच मैदानापासून सुरुवात झाली होती आपली.
बरोबर आहे.
एक नंबर केला होता सुरुवातीला तेजा चिखल्याचा आणि आपला मथुर पळाला होता.
हं. बरोबर. आणि त्यावेळेस
साते आईच्या नावाने मैदान होता त्या टायमाला.
हां, आणि मथुरच्या सीमेमध्ये पण एक सुंदर लढत झाली त्यावेळेस, लारा पळाला होता, लारा पळाला, ला लारा आणि हां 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 सा बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, तेव्हा नव्हता, तेव्हा लारा नव्हता, पेडगावच्या मैदानात लारा होता. यो साते आईच्या नावाने होता. यो पहिला तो गावकीचा मैदान होता हिंदकेसरी.
हां,
अ, क- तो बी अ, जुना मैदान होता, म्हणजे पारंपरिक मैदान होता सात.
सातेवाडीचे सातेवाडीचे मैदान.
हां, अ, दुसऱ्या टायमाला लारा आणि हे तो वासरू पळाला होता, ते जिंकले होते पण ते फॉल झाले.
आणि बरं बरं हां बरं. आणि चर्चा खूप जबरदस्त झाली होती.
अ, जब तेव्हा तर लारावरती आला, म्हणजे अखंड महाराष्ट्राने बघितलं लाराचा पल कसा आहे तो.
बरोबर आहे. हां, आणि त्यातूनच पुढं लारा एकदम गुलाल.
त्यातून भारत केसरी जोडीला टफ फाईट देऊन त्यांचा पराभव करणं खाऊ नव्हतं त्या टायमाला, लक्ष्मणराव आणि मथुर.
बरोबर आहे. मथुर आणि जोडी एकदम एक नंबर होती.
हो,
प्रेक्षकांना काय आव्हान करताल? एवढं मोठं पेडगावचं जे मैदान होतं, प्रेक्षकांमुळे बऱ्याच अडचणी निर्माण होतात, निकाल रेषेच्या समोर असते, तर तुम्ही तुमच्या फॅन्सला सगळ्यांना काय आव्हान कराल?
होतात होतात होतात. आव्हान एकच करणार, कारण की प्रत्येकाने एकदम अ, स्वतःची काळजी घेऊन स्वतःचीही काळजी घेतली पाहिजे. अ, वापस जे नंदी पळणारे आहेत, गाडा मालक आहेत, प्रत्येकाला सहकार्य केलं पाहिजे. आणि अ, असे आता पाठीमागे नाशिकला गेलो होतो, ठीक आहे, नाशिकला नवीन मैदान होतात, पण आपल्याकडं हा पारंपरिक मैदानं होता आल्यात अ, आपले आजोबा पंजोबापासनं इकडं, तर आपण शिस्तबद्ध राहिलो पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
कारण की एवढं मोठं डोंगर दिलेलं आहे, त्या डोंगरातून सगळा काय दिसतो.
चित्ताडीचा डोंगर.
हां, कारण की अ, त्या मैदानाचा प्रत्येकाला वाटतं का तिथे पळायला पाहिजे आपण.
अजून का तुम्ही पेडगावच्या मैदानाला कधी येणार आहात?
पेडगावच्या मैदानाला सरांचा ब- हे आहे अ, वर्षश्राद्ध, मग त्याच दिवशी येणार आहे मी एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला अगोदर येणार आहे.
हां हां.
बरं, काय सांगाल श सर्जाच्या मालकांविषयी काय सांगाल?
<laughs> शंभू आपला छोटा भाऊ आहे आणि अतिशय प्रेम आहे सर्जावर आणि त्यांच्या कुटुंबावर.
हां
आधी काही माझे संबंध वगैरे काहीच नव्हते, मी ओळखत सुद्धा नव्हतो, पण त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं माझ्यावर त्यांचं असणारं प्रेम आणि मथुरवर असणारं प्रेम, त्याच्यामुळे मी पण त्यांना जीव लावतो.
आज सकाळी बाईट दिली त्यांनी, इथूनच बाईट दिली, इथूनच बाईट दिली, कसं वाटलं ती बाईट पाट?
ए त्यांना शब्द दिला मी एकसष्ट पाट्याला सर्जा मथुर पळणार निंबाळकर सरांच्या नावाने.
हो वा.
हां,
मित्रांनो, एकसष्ट फाट्याला जे सोळा किंवा सतरा तारखेदरम्यान होईल त्यांची तारीख पण डिक्लेअर होईल.
जेव्हा पण होईल तेव्हा त्यांना शब्द दिला आहे का तुम्ही कधीही सांगा, एकसष्ट पाट्याचा मैदान जेव्हा असेल तेव्हा, कारण की आपल्याला प्रत्येकाला नंदी द्यायचा आहे आपला. आणि मा काही नंदीमध्ये माझी सुद्धा पळायची इच्छा आहे, त्यांच्यात सुद्धा मला पळायचं आहे.
एकसष्ट फाट्याची. बरोबर.
बाकी ज्यांची पळायची इच्छा आहे त्यांचे पळतात, त्यांच्यात सुद्धा आपल्याला पळायचं.
म्हणजे दादांनी बोलून दाखवलं काही नंदींमध्ये पळायचे, काय कुठल्या नंदींमध्ये दादा अजून आप इच्छा आहे की बाबा ह्याच्याबरोबर मथुर पळायचं राहिलं, आता पळायला हवा? तुम्ही सांगा आता. आणि अनेक जण म्हणतात की आम्हाला मथुर बरोबर पळायचं, पण तुम्ही सांगा एक बैलगाडी.
नवीन पैरे आहेत, आता स्वराजमध्ये पळायचं होतं आम्हाला, अ, स्वराजवाल्यांनी बाईट पण टाकली होती.
हां हां
एक बाबा स्वराजसोबत पळाला बघा वासरू, अ,
हां हां कुठल्या मैदानात?
एक नंबर केला होता त्यांनी.
हां
नाही, कंदूरचा राजा नाही, कंदूरचा राजामध्ये पण पळायचं आहे.
हां
कंदूरच्या राजामध्ये त्यांना प सँडी भाऊला आपल्या फोन केला होता त्या दुसऱ्या दिवशी आज मथुर पळणार एकवीसला तर बावीसला ते देत असतील मथुर आणि ये तर पळू.
बर. हं. हां
ते सांगत होते ओपनमध्ये पळवायचं.
बरं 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 स्वराज बरोबर
ओपनमध्ये ज्याला शब्द दिला तो शब्द मागे घेऊ शकत नाही. मी आधी पण बोललो होतो, माझा शब्द पडला तर हा क्षेत्र सोडून देईन मी.
स्वराजमध्ये स्वराज बरोबर पळायचं आहे त्यानंतर ना बरं
नाही, स्वराज आणि मथुरच पळणार होता एकवीसला, पण त्याला अक्षरशः लंपी झाली स्वराजला, तो आजारात आहे थोडा, त्याच्यानंतर निमोनिया झाला असा माहिती भेटली मला.
बर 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 बर
पण मी एकवीर आईला प्रार्थना करतो लवकर स्वराज बरा होऊ द्या, ती जोडी पळताना दिसू द्या.
आणि लवकरच ती जोडी पळताना दिसेल. त्यानंतर राजाबरोबर पळायचं कंदुरीच्या, बरोबर ना?
हां हां,
अजून दुसरं कोणाबरोबर म्हणजे?
जेवढे गरी गरीब गाडा मालक त्यांचे नंदी पळतात त्यांच्यात पळायचं. अजून एक आहे माझ्या लक्षात आहे, ते बघा ना, तो एक नंबर केला त्यांनी.
हां
मथुर पण होता, मथुर आणि राजा पळाला पाठीमागच्या मैदानामध्ये, स्वराज आणि तो वासरू पळाला. वा, जलवाचे मालक सुद्धा माझ्या आवडते आहेत, कारण की त्यांचा खूप प्रेम आहे माझ्यावर.
हां जलवा. बर
जेव्हा ते फोन करतात त्यांच्या बोलण्यावरूनच कळतं का त्यांचा प्रेम किती आहे, त्याच्यात सुद्धा पळायचं आहे मला.
बर आजचं मैदान कसं पार पडतंय?
आजचं मैदान एक पहिले स्टार्टिंगला वाटला होता का पाऊस पडेल, थोडा थोडा पाऊस पडला, थोडासा पावसाला पण मान सन्मान दिला आणि त्याच्यानंतर मैदान आता चांगल्या रीतीने चालू झालं आहे.
हां सुरुवातीला हां
गट पण एकदम फास्ट सुटत आहेत.
जून महिन्यामध्ये पेडगावचं हिंद केसरी, जुलै महिन्यामध्ये माळशिरसचं हिंद केसरी बैल पोळ्याचं, त्यानंतर एकसठ फाट्याचं, तीन मैदान आहेत दोन महिन्यामध्ये. तर कसं काय म्हणजे काय वाटतंय तुम्हाला आता?
काय नाही, गुलालात राहिलं तरी आपल्याला आनंद आहे.
आनंद आहे, सगळं आनंद
गुलाल भेटला, कपाळा गुलाल लागला, त्याच्यातच खुशी आहे. कारण की प्रत्येक मैदान जेवढे जेवढे मोठे मैदान आहेत त्याच्यामध्ये आपल्याला गुलाल भेटलेला आहे आणि नम्रात राहिलेला आहे मथुर, त्याच्यामुळे आनंद आहे का आता जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे, शंभूसारखे आपले मित्र आहे, त्यांच्या सगळ्यांच्या गळ्यामध्ये आपण पळायला पाहिजे.
मित्रांनो. हां बरोबर बरोबर आहे.
कारण की आज भरपूर दिवसानंतर सर्जा आणि मथुर पळणार आहे, खूप दिवस दिवसानंतर. कारण की याच्या आधी विठ्ठल नानाकडे होता, विठ्ठल नानाच्या नंतर मग ते सगळं ताईंनी वगैरे यांचा व्यवहार झाल्यानंतर मग चांगल्या मालकाकडे आला, ते सुद्धा आपल्याला आनंद वाटला. का एवढाच त्या सर्जाने लवकरात लवकर कमबॅक केला पाहिजे, कारण की सर्जावर प्रचंड प्रेम करणारे लोक भरपूर आहेत, त्याच्यामुळे सर्जानी कमबॅक करून एक नंबर कुठेतरी गुलाल मिळवला पाहिजे, हीच अपेक्षा आहे मला.
बरोबर. शंभूविषयी काय सांगाल? तुम्हाला मथुरकडे तो आता घेऊन आला, म्हणजे तुम तुमची वाटच पाहत होता हा.
तो मथुरला इथून घेऊन गेला होता गौरवसोबत, त्याने मला दोन दिवस आधीच सांगितलं होता मथुरला मला घेऊन जायचं इथून.
बर बर हां हां बर
मी बोललो बाबा ठीक आहे, तू पकड ना, तू घेऊन जा खाली.
बर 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 आपण आता वळूयात शंभूकडे.
<laughs>
शंभू का आपण मथुरला तू का घेऊन गेला खाली, काय म्हणजे काय म्हणाल?
मथुर मथुर म्हणजे जाव नाही का, म्हणजे बैल घ्यायच्या आधीपासून आपलं म्हणजे जी इच्छा असते की एखादा बैल आपला म्हणजे फेवरेट असतो, तर मथुरवर आपला पहिल्यापासून जीव आहे, म्हणजे नाही का तो हारो जिंकू कायम मथुरवर आपलं प्रेम आहे.
हं. हं.
आणि दादा म्हणजे आधी बैल घ्यायच्या आधी म्हणजे नाही का आपण म्हणजे दादा एक फोटो काढायसाठी आपण अं, म्हणजे नाही का तरसलेलो असं, पण अं, कधी स्वप्नात नाही वाटलं आपल्याला की आपलं बे म्हणजे दादांनी आता एवढं छोट्या भावाला दर्जा दिला, त्याचं सगळं भेटलं.
बर बर. सगळं भेटलं. आणि एकसष्ट फाट्याला आता पुन्हा तीच जोडी पळताना दिसणार आहे ओपनच्या मैदानामध्ये.
हो हो
दोन मैदान होणार आहेत, एक ओपनचं हिंदकेसरी आणि त्यानंतर ना आदतचं पण होणार आहे.
हो
तर कसं काय दादांनी कसं काय सरप्राईज दिलं काय आज बाईटमधनंच?
हो नाही, मी मागं बोललेलो दादांना की मी मागच्याच बैलाचं एक आहे तिथं एक नंबर आपल्या गाडीचं, तर बैल तिथं.
हं.
मग दादा बोलले ठीक आहे, तू बोलतो तिथंच गाडी पळू आपण.
हं.
मग बैल बैल महिनाभर मागून घेणार आहे आता.
मैदानामध्ये शब्द दिला होता.
मैदानामध्ये शब्द दिलेला होता.
हा, त्या त्यांना बोलू तुम्ही तुम्ही सांगा कुठला मैदान पळायचं आहे हे तुमच्या अपेक्षेनुसार.
बर बर,
आता एकसष्ट फाट्याला कसं सरांची आठवण राहून गेलेली आहे तिथे.
बरोबर आहे.
अ, खूप आम्ही रात्री बैल भरून नंदीला आपल्या मथुरला घेऊन आलो होतो आणि त्याच मैदानात एक नंबर केला होता.
त्यावेळेस बुलेट बुलेट जिंकली होती
सरांनी आम्ही भरपूर एन्जॉय केला होता.
आणि बुलेट जिंकली होती त्यातून.
बुलेट जिंकली होती.
आणि त्यावेळेस दादांनी सांगितलं, दादांनी कौतुक केलं होतं त्या आयोजकांचं की त्यावेळेस तुम्हाला प्रमाणपत्र पण दिलं होतं त्यांनी.
हो, घरी आहे आपल्या.
घरी आहे ते
हा.
बैल महिनाभर ठेवून घेणार आता, बैल पाठवत नसतो माझा.
हॉलमध्ये ठेवलेले आहेत.
<laughs>
<laughs> बघा बघा मित्रांनो, शंभू म्हणतोय की बैल ठेवून घेणार, मथुर महिनाभर इथं दिसतंय म्हणजे मग.
नाही जाऊ देत मुंबईला बैल,
अ, श- शंभूचाच आहे आता काय, मी गोटा पण तोडला तिकडे नवीन बनवायला घेतलाय मथुरला घर.
हा, मग तोपर्यंत आता इकडेच राहणार.
तोपर्यंत आता शंभू बघणार काय आहे ते.
बांधूच नका माझा, बांधूच नका
बरं बरं
अ.
माझा.
बरं बरं. बघा मित्रांनो, असं पाहिजे मैत्रीचं एकदम दोघांचं नातं, मोठा भाऊ छोट्या भावाचं हे नातं आहे.
<laughs>
आणि सुंदर अशा आगामी आपल्याला बैलजोड्या पाळ. काय सांगाल, ही बारका कोणी बच्चा आहे?
तो आल्यापासून हात पकडून फिरतोय माझा.
बरं बरं, का पण काय म्हण
<laughs> मला आपला चाहता आहे आणि असं समजा का आपला लहान भाऊ आहे, अ, मथुरवर प्रेम करणारा आणि माझ्यावर हे सगळे छोटे छोटे चिल्ले पिले.
हां, बरं बरं बरं, फॅन आहे.
हा बघा आता मथुरचा टी शर्ट घातलाय, म्हणजे यांचा प्रेम आहे.
बरं बरं बरं.
हे स्वतःच्या खर्चाने अ, त्यांच्या खर्चाने मथुरची टी शर्ट बनवून ते घालतात. म्हणजे मला पण गर्व आहे का माझे हे जे चिल्ले पिले आहेत यांचा माझ्यावर आशीर्वाद आहे, प्रेम आहे.
हां हां. बघा मित्रांनो, भुजा बंट्या साई ग्रुप शहापूर, बाळूमामांचा फोटो आहे आणि खाली मथुरचा फोटो आहे.
मला खूप लहान पोरं आवडतात.
बघा दादा, कसं वाटलं टी शर्ट बघून?
हम्म, सर्वप्रथम जय बालू मामा, जय मथुर.
बरं बरं बरं. आणि काय सांगशील, काय शाळेत जातोस का?
नाही.
कारण बरं, दादाला भेटलं कसं वाटतंय तुला?
चांगलं वाट.
चांगलं वाटतं. गाव कुठलं तुझं बाळा?
देवराष्ट्र.
देवराष्ट्र. नाव काय पूर्ण?
अविनाश शकरपूजे.
बरं बरं. काय दादाला खास भेटायला आला का तू? बरं बरं.
शाळा शिकणार का? बोल, तुझा सगळा खर्च मी करतो.
दाखला नाही.
अरे दाखला मी बनवतो की. हा? बोल, तुला काय शिकायचंय? माझा नंबर घेऊन जा ना, आई बाबाला फोन करायला लाव. काय बोलतो?
चाल.
कारण की शिक्षण आपल्या प- प्रत्येक जेवढे शेतकरी वर्ग आहेत प्रत्येकाच्या मुलाबाळांनी शिक्षणाचा अ, अ, व्यवस्थित अ, शिक्षण घेऊन कुठल्या तरी चांगल्या पदवीवर गेला पाहिजे.
बॅग.
आपला क्षेत्र तर टिकवलाच पाहिजे, पण आपल्या क्षेत्राच्या माध्यमातून अ, त्यांचं घर पण चाललं पाहिजे. बा लहान आहेस, आई वडील आहे, भाऊ बहीण आहे, कुटुंब आहे, जबाबदारी आहे. याच्या पुढं आपला कर भवितव्य काय आहे, तर आपण पहिले शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला कुठे नोकरी लागेल, काय लागेल, हे कुठेतरी उंच पातळीवर जाशील, काहीतरी इंजिनियर बनशील, काहीतरी चांगलं बनशील. तर खरोखर भाऊ सांगतो, या मुलाचा तुम्ही नंबर घ्या, मला एक कॉल करा.
हां बर
याचा खर्च जो पण असेल ते मी करेल, परिस्थिती नसेल तर.
बर हां
याचा दाखला वगैरे अजून काय बनवायचं असेल ते मी करेल.
बर बर पण शिक्षण पूर्ण करू द्या पहिले म्हणा, आणि मग ह्या नादात उतर.
हां, आधी शिक्षण करू द्या, नंतर माझ्यासोबत बिंदास आहे कुठे यायचा तिथे, पण चांगला काहीतरी बनवून ये.
बघ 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 मित्रा, बघा प्रेक्षकांनो, दादांनी काय सांगितलं की पहिलं शिक्षण पूर्ण करा. मित्रा, आवडलं का तुला दादा काय म्हणाले ते?
होय.
करणार ना शिक्षण पूर्ण? बरं, आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर मग <laughs> मग दादांबरोबर. बर, तो नाव सांग एकदा परत.
अविनाश शेखर पुजारी.
शेखर पुजारी.
पुजारी.
बर, चल धन्यवाद.
गाव कोणता बा?
देवराष्ट्र.
देवराष्ट्र. कुठं आलं गाव?
ही टाकरच्या इस्लामपूरची.
बर,
ओके, म्हणजे त्या समीर पत्रीवाल्याच्या इकडं. आमचा समीर आहे, आम्ही समीर पत्रीवाला बोलतो, आमचा लाडका समीर आहे. माहिती आहे ना, आपला माणिकराव बैलवाला मालक इस्लामपुरातच आला ना?
हां चल, इस्लामपुरात इस्लामपुरात
हा
इस्लामपूरच्या माग आहे मी.
हा चालेल.
माग आहे बघा, हुशार आहे. आता कसा आला बसने आला कसा? बसने का कसा आला का गाडी बरोबर आला कुठल्या?
हे ब बबलू चाचा माहिती आहे ना?
हां हां बरं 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 बरं, चालतंय, धन्यवाद.
त्यांच्या गाडीत नाव.